पुणे शहरातील धायरी भागात राहणाऱ्या पती पत्नीमध्ये घरगुती वाद झाल्याची घटना घडली. या घटनेत पत्नीचा गळा आवळून खून केल्यानंतर तिचा मृतदेह पोत्यात भरून दुचाकीवरून घेऊन जात असताना आरोपी पतीला बीट मार्शल पोलिसांनी पकडले. पोलिसांनी प्रश्न विचारले, मात्र आरोपी पतीने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावर पोलिसी खाक्या दाखविताच आरोपी पतीने खुनाची कबुली दिली आहे. या घटनेमुळे धायरे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर पतीने पत्नीचा खून का केला याबाबत पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी माहिती दिली आहे.
काल नांदेड सिटी पोलीस स्टेशन याचे ज्युरिस्डिक्शनमध्ये एक ठिकाण आहे लायगुडे माळा. या लायगुडे माला या ठिकाणी एक समृद्धी सोसायटी, त्या ठिकाणी एक UPवरून आलेला कपल 1.5 वर्षापासून राहत होता. त्यामध्ये राकेश निसार आणि त्याची वाईफ बबिता राकेश निसार. तर त्याचा घरगुती भांडण काही दिवसापासून चालू होता, पैशावरून वाद होणे किंवा पर्सनल काही वाद होणे. काल त्याचा आपसात जे वाद झाला त्याचा विषय असा होता की जे राकेश निसार आहे त्याचे वडिलाचा काही फोन वगैरे आला होता, त्यांना पैशाची गरज होती आणि बबिता निसार त्याची जे वाईफ आहे त्यांनी त्याला सांगितलं की त्याला कुठलेही पैसे वगैरे पाठवायचं नाही, म्हणून त्या विषयावरनं त्याचा वाद झाला. त्या वादावादीमुळे ते जे बबिता निसार आहे त्यांनी ते सुसाईड अटेम्प्ट केला घरी, परंतु ते सुसाईड त्याच्या सक्सेसफुल झाला नाही. परत त्याचा भांडण वाढला आणि जे त्याचा पती आहे राकेश निसार त्यांनी त्याचा गला दाबून त्याला स्ट्रँग्युलेट केला आणि त्या जागेवर ती मयत झाली. त्यावेळी त्याचा 8 वर्षाचा मुलगा सुद्धा घरी होता आणि त्यानंतर तो त्याला घरीच सोडून मुलाला सोबत घेऊन बाहेर गेला. एका ठिकाणी त्याने जाऊन जेवण वगैरे केला. त्याचे मित्र आहे एक, त्या मित्राची त्यांनी ॲक्टिवा गाडी घेतली. हा घटना सगळी 8 ते 9च्या दरम्यानची आहे. 9:30-10 वाजता तो परत घरी आला. घरी येऊन त्यांना ते जे डिसीजची बॉडी होती त्याला ओढणी वगैरेला झाकून एका बोरीमध्ये टाकून ॲक्टिवाच्या समोर ठेवून तो डिस्पोज ऑफ करण्यासाठी निघाला. ज्यावेळी तो रस्त्यात जात होता त्यावेळी त्याला सिंहगड रोडची जे कंट्रोल मोबाईल आहे त्यात आमचे 2 अंमलदार होते, PC Dnyaneshwar Khade आणि PC Suraj Londhe.
त्यांना संशय वाटला, त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा दिला, पण तो ना थांबता पुढे गेला. ह्यांनी त्याचा पाठलाग केला, त्याचा गाडीतून कंट्रोल सुटला आणि ते गाडी आणि त्याच्यात ठेवलेला जे मृतदेह होता बोऱ्यामध्ये ते पडला. यांनी जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतला, त्याला विचारणा केली, तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मग त्याचवेळी आंबेगाव पोलीस स्टेशनचे नाईट ऑफिसर त्या ठिकाणी आले. मग हे सगळं प्रकरण समोर आला की त्या बोरीमध्ये त्यांनी एक मृतदेह जे आहे ते ठेवला होता. पुढची इन्क्वायरी केल्यानंतर तो तो कुठे राहत आहे, त्यांनी कोणाचा मर्डर केला आहे ते सगळं समोर आला आणि नांदेड सिटी या ठिकाणी मर्डरचा जे ऑफेन्स आहे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी आमच्या ताब्यात आहे. या पुढचा जे तपास आहे चालू आहे.